आज आपण बनवणार आहे अनारसे. सोपी पद्धत, काही किचकट नाही. दिवाळीतला पहिला पदार्थ, देवीला खूप आवडणारा पदार्थ आपण आज बनवणार आहे आणि तो सोप्या पद्धतीने तुम्हाला कसा बनवता येईल हाच माझा प्रयत्न असतो. तर हे बघा, आता मी हे एक ग्लास तांदूळ घेतले आहे. हे 2-3 पाण्याने मी छान धुवून घेत आहे आणि हे धुतल्यानंतर हे असे 2 दिवस मी हे भिजत घालणार आहे. त्यातलं रोज पाणी बदलायचं, 2च दिवस. हे जे आपण 2 दिवस भिजत घातलेले तांदूळ होते हे बघू शकता. हे मी असे आधी टोपलीत टाकले, मग ते पाणी झरल्यानंतर ते कापडावर वाळू टाकले, ते डबलचे झाले आपले. हे मेजरमेंट जे आहे ते योग्य आहे अनारशासाठी. मी जसं जसं सांगते तसं तसं तुम्ही करा. आता हे जे आपण तांदूळ आहे हे आपण सगळे असे मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया. हे तांदूळ जे आहे हे मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक काढून घ्यायचे आपल्याला. हे जे तांदूळ आहे हे आपण असे एका चाळणीने, मैदा गाळाची चाळणी, रवा गाळाची चाळणी असते ना, त्याने असे चाळून घेऊ. हे पूर्ण असे गाळून घेऊ आपण. हे असे बारीक असं मस्त दळलं गेलं. आणि हे जे तांदूळ आपण असतात ना, हे आपण जेव्हा कापडावर ओले टाकतो ना, तर ते असे थोडंसं आता हाताला असं थोडंसं ओलावा असला पाहिजे तात्पुरता. हे असे गाळून घेऊ आपण. हे जे वर राहिलेलं जाडसर आहे हे बघू शकता, हे थोडंसं असं मूठ बांधले की असे ओलावा वाटते. अशाच तांदूळाची आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि हे जे आहे हे फेकून न देता याची आपण खीर पण बनवू शकतो किंवा आपण चेहऱ्याला आपला चेहरा पण ग्लो केला पाहिजे ना दिवाळीच्या दिवसात, तर याला आपण स्क्रब म्हणून वापरू शकतो. आपण तांदूळाचं पीठ असं बारीक काढून घेतलं ना, तसंच आपल्याला साखर पण अशी बारीक दळून घ्यायची आहे. ही साखर पण मी अशी बारीक दळून घेते, जेणेकरून त्याच्यामध्ये काहीही जाडसर राहिलं पाहिजे नाही. कारण थोडंसं जरी जाडसर आपलं झालं तर आपला अनारसा हा तेलात विरघळून जातो. अनारसा हा काही किचकट काम नाही, अनारसा हा सोपी पद्धत आहे. तुम्ही फक्त माझ्या मनाने करा, मी जसं जसं म्हणते तसं तसं तुम्ही करा.
अनारशाचे जेव्हा आपण तांदूळ टाकतो ते तांदूळ नाही मोजून टाकले तरी चालेल, साखर नाही मोजून टाकली तरी चालेल, पण जे आता मी जे सांगत आहे मेजरमेंट ते योग्य जर असलं तर तुमचा अनारसा कधीही फुटणार नाही, एकदम छान असा अनारसा होणार आहे. बघा आता हे जे पीठ आहे तांदूळाचं पीठ आहे, हे बघा मी किती कसं घेत आहे. हे बघा हे जे तांदूळाचं पीठ आहे ना, हे अशी शीग अशी अशी एक शीग आली पाहिजे. बघा हे बघा, हे अशी शीग आली पाहिजे आपल्याला अशी. हे एक आणि हे माप जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं ना तर तुमचे कधीही कधीही अनारसे फुटणार नाही. हे बघा हे जे आहे ना आपल्याला कमी वाटत आहे, मग आपल्याला योग्य कसं आपल्याला मोजता येईल तर आता आपण हे बाऊल घेतो. हे बाऊल बघा वर आलं, हे वर बाऊल असं थोडं वर आलं आहे, हे असं असं पाहिजे. म्हणजे आपण हा एक ग्लास असा पूर्ण भरून घेतला, त्याच्यानंतर हा असा बाऊल एक पूर्ण भरून घेतला. हे झालं तांदूळाचं मेजरमेंट. आता आपल्याला मोजायचं आहे साखर. हे तुम्ही बघू शकता, हे बघा साखर जी आहे ना ही एक कांड आपल्याला कमी टाकायची आहे त्यामध्ये. हे बघा हा पाऊण ग्लास साखर आहे. हे बघा हे थोडीशी मी अशी काढून घेते. हे बघा, हे बघा हे एवढं एक कांड आपल्याला एवढं कमी टाकायचं आहे, बोटाने एवढं आपल्याला कमी टाकायची साखर. हे एक. त्यानंतर आता आपण बाऊल घेतलं होतं एक, तर आता बाऊलचं पण तेच माप. हे बघा हे बाऊल पण एक कांड आपल्याला कमी टाकायचं आहे. हे बघा हे एक बोट बाऊल कमी आहे, बघा एवढं आपल्याला कमी टाकायचं आहे. आता हे पूर्ण दोन्हीही आपल्याला एकजीव करायचे आहेत, एकदम असे एकजीव. बघू शकता तुम्ही अशी आपली मुठ्ठी बनते. बघा हे बघा आपली अशी मुठ्ठी बनली पाहिजे, असं आपल्याला मेजरमेंट हवं. छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे, एकजीव करायचा आहे दोन्ही साखर आणि तांदूळाच्या पावडरला एकजीव करायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही हे असं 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 पूर्ण असं आपल्याला 5-10 मिनिट असं मळून घ्यायचं आहे. हे बघा या पिठाचे ना असे मी असे छान असे लाडू बनवून घेतले आहे. हे बघा हा एवढा कडक लाडू आहे बघा, असा आपण हातात जरी हे केलं ना तर काही प्रॉब्लेम नाही. हे बघा हा असा लाडू आपण बनवून घेऊ. आणि हे जे आहे ना हे आपल्याला 2 दिवसासाठी ठेवावं लागेल. 2 दिवस ठेवल्यानंतर छान हे असं मुरून जाते, मग त्याचे अनारसे छान असे जाडीदार मस्त पांढरे शुभ्र असे अनारसे तयार होतात आणि ते खायला पण छान लागतात. थोडेसे असे नरमसर, कडक पण होत नाही.
हे बघा, हे जे मी लाडू केले आहे याचे माझे 5 बॉल झाले आहे. तर हे आता मी असे डब्यामध्ये बंद करून 2 दिवसासाठी ठेवणार आहे. आता मी हा डबा आपण 2 दिवस 3 दिवस आपण महिनाभर पण हा डबा असंच ठेवू शकतो. आता काय करायचं आपण याच्यामधले मी काय करते, हे असे 2 लाडू घेते, हे असे 2 लाडू काढून घेतले, त्यानंतर बाकीचे मी नंतर करेल. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला एक पोहेचा चमचाभर थोडं कमी समजा असं एवढं एवढं असं आपण याच्यामध्ये दही टाकणार आहोत. हे दही याने काय होते, त्याला छान बँडिंग येते आणि बँडिंग येऊन कसं आपला अनारसा हा फुटत नाही, स्मूथ होते छान, खायला पण चविष्ट लागतो. तर आता हे जे पीठ आहे हे आपण असं फोडून छान असं मसाज करून घेऊ, याचे असं एकजीव करून घेऊ आपण. खरंच तुम्ही असे जर अनारसे केले ना, खरंच तुमचे अनारसे एवढे छान होणार आहे. आणि जर असं वाटलंच आपल्याला थोडंसं पाणीचा तेवढं पुरतं असं आहे की नाही बा, असा असा शिरकावा टाकायचा थोडंसं, कारण पाणी जास्त झालं. आपण हे गोळे कशासाठी वेगळे ठेवले आहे, हे एवढे सध्या आता मला करायचे पण नाही आहे. आणि कसं आपल्याला समजा हे जर पातळ झालं वगैरे, पाणी जास्त वगैरे टाकलं मग काय करायचं, मग अशा वेळेस कसं हे कामात पडते पीठ, त्या गोळेमधलं थोडंसं मग पीठ घ्यायचं आणि त्याचं मग असे छान असे गोळे बनवून घ्यायचे. छान असं असं छान असं एकदम याचा असा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. असं आपल्याला गोळा, याच्यात अजून थोडंसं आता पाणी घेते मी थोडंसं, कारण मला पाणी थोडंसं कमी वाटलं, कारण पाणी जास्त झालं ना तर ते मग त्याचा गोळा बनत नाही, छान पातळ होते. हे खूप नाजूक असते स्टेप, ही अशी स्टेप. याचा असा आपण गोळा बनवून घेऊ. याचा छान असा स्मूथ आपला असा गोळा बनला आहे, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, आता याचे आपण अनारसे काढू आणि तळून घेऊ. हे बघा, हा आपला छान असा आटा बनला आहे ना, याचे आपण असे छोटे छोटेसे गोळे बनवून घेऊ. हे बघा, असे छोटे छोटे आपल्याला लहान मोठे जसे पाहिजे तसे आपण असे गोळे बनवून घेऊ. अशा सगळे गोळे करून आपण एक एक आता अनारसा करायला सुरू करू. मी काय केलं, मी अशी एक पॉलिथिन घेतली आणि ती कट करून घेतली आहे. ती अशी पोळपाटावर ठेवायची, त्याला असं थोडंसं असं तेलाचं पोट लावायचं असं, म्हणजे आपला अनारसा काय आहे की चिपकत नाही. हे बघा, हे आता हा जो गोळा आहे, हा बनवलेला मी गोळा, हा असा गोळा आपण यावर ठेवू. बघा, हा असा गोळा ठेवला आहे आणि ही अशी एक पॉलिथिन, परत अजून एक पॉलिथिन असं अशी अशी घेऊन मी अशी अशी याला अशी असं असं आपल्या बोटाने जसं जसं आकार येते, लहान मोठे जाडे पातले, आपण जसे काही आपल्याला पातळ पाहिजे जाड पाहिजे तर हे आपण आपल्या सोयीनुसार करायचे. हे बघा, हे बघा, छान बोटाने काहीही सेकंद न लागता हा अनारसा तयार होतो. हे बघा, हे अशी पॉलिथिन अशी निघून येते. आणि आता आपण काय करू, हे तळून घेऊ. हे बघा, हे जे आहे ना, हे मी तेल तापवायला ठेवलं होतं, हे लहान पारावर तेल आहे. आपलं हे तेल किती झालं हे आपण एक असा गोळा टाकून बघू.
हे आपण अशा झाऱ्याने किंवा अशा झाऱ्याने, कुठल्याही झाऱ्याने आपण काढू शकतो. हे बघा, आपलं झालं आहे. हे तेल थोडंसं जास्त झालं आहे, तर थोडंसं आपण पावर मी बंद करते हे थोडंसं, कारण थोडंसं गरम ना हे जास्त झालं तेल थोडं. याला ना थोडंसं असं मिडियमच तेल पाहिजे. हा अनारसा जो आहे ना, हा असा आपण तेलात टाकून घेऊ. बघा, ह्याला किती छान जाळी पडत आहे, मस्त. आणि असा एका इकडून झाला म्हणजे हा आपण असा काढून घेऊ.